Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण न वाफवता वेगळ्या पद्धतीने कोथिंबीर वड्या बनवणार आहे. त्यामुळे त्या खमंग खुसखुशीत कुरकुरीत कोथिंबीर वड्या तयार होतात. तुम्ही बघितलंच असेल, एकदम खुसखुशीत एकदम कुरकुरीत अशा ह्या झालेल्या आहेत. मस्त आपण ह्या एकदम 10 ते 15 मिनिटात बनवलेल्या आहेत. झटपट बनतात आणि न वाफवता एकदम झटपट एकदम मस्त एकदम चविष्ट अशा झालेल्या आहेत. बघा, तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. नक्की एकदा बनवून बघा. या पद्धतीने कोथिंबीर वडे एकदम सोप्या साध्या पद्धतीने बनवलेले आहेत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, एक गड्डी मी ताजी हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुवून चाळणीत नितळत ठेवलेले आहे. पूर्ण यातलं पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे. असं धुवून स्वच्छ चाळणीत नितळून घ्यायचं. आता ही कट करून घेणार आहे. पूर्ण पाणी नितळलेलं आहे. असं मधोमध पकडून आपण या पद्धतीने ही कोथिंबीर एकदम बारीक अशी कट करून घेणार आहे. बघा, मधून कट करून घ्यायची आणि या पद्धतीने आपण सगळी हातात एकत्र पकडून या पद्धतीने थोडंसं दाबून धरायचं आणि अशी जेवढी आपल्याला जमेल तेवढी बारीक एकदम कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. बघा, मी सगळी कोथिंबीर या पद्धतीने कट करून घेते झटपट आणि ही एकदम बारीक अशी कट होते. बघा, इथे बघू शकताय सगळी कोथिंबीर मी कट करून घेतलेली आहे. आता बाजूला ठेवून देऊया. आता त्यासाठी कोथिंबीर आपली 2 कप भरलेली होती, त्यासाठी मी इथे 1 कप असं दाबून बेसन पीठ घेतलेलं आहे. 1 कप बेसन पीठ, त्यासाठी 1 कप पाणी घेतलेलं आहे. तर 1 कप पाणी आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. इथे मग मी थोडं पाणी घातलेलं आहे. याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी थोडं थोडं पाणी घालून हे छान असं गुठळ्यामुळे मिक्स करून घेते. इथे बघू शकताय सगळं पाणी 1 कप मी याच्यातलं घातलेलं आहे. सगळं पाणी मी वापरलेलं आहे. असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मिश्रण तयार झाल्यानंतरच इथे अर्धा चमचा हळद घातलेले आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. याच्यामध्ये बॅटर तयार करून घेतल्यानंतर नंतर मिश्रणामध्ये मीठ घालून घ्यायचं, म्हणजे अंदाज येतो आपल्याला मिठाचा. तर हळद आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीचं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं आहे, आपण याला बाजूला ठेवून देणार आहे. बघा, या पद्धतीचं बॅटर आपलं असलं पाहिजे. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आणि इथे आपण वाटण बनवणार आहे. त्यासाठी इथे तुमच्या आवडीनुसार इथे हिरवी मिरची घ्या, 5 ते 6 हिरवी मिरची, 5 ते 6 इथे लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, अर्धा चमचा इथे मी जिरे आणि 1 चमचा धने, थोडासा 1 चमचा लिंबाचा रस घातलेला आहे आणि इथे अर्धा चमचा साखर घातलेली आहे. असं हे वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी जाडसरच थोडं वाटण करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला आपण वड्या बनवणार आहे, त्यासाठी अशी जाड तळाची कढई घ्या. तुम्ही जाड तळाची कढई घ्या किंवा नॉनस्टिकची कढई घेऊ शकता. इथे बघा, 2 चमचे मी तेल घातलेलं आहे, छोटे 2 चमचे, आणि त्यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. आपण डाळीचं पीठ इथे वापरणार आहे, त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचे आहे. इथे मी पाव चमचा हिंग घालते. इथे बघू शकताय पाव चमचा मी हिंग घातलेले आहे. वर इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घालून घेते. पाव चमचा हिंग, 2 चमचे पांढरे तीळ हे मिक्स करून आपल्याला 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा घालून घ्यायचा आहे. हे 1 मिनटं परतलेलं आहे. यामध्ये आपण एक कट करून ठेवलेली कोथिंबीर सगळी घालून घ्यायची आहे. इथे बघा सगळी कोथिंबीर मी या पद्धतीने घालून घेतलेली आहे आणि कोथिंबीर घालून आपल्याला फक्त मसाल्याबरोबर 1 मिनटं कोथिंबीर आपल्याला चांगले मसाल्यांबरोबर परतून घ्यायची आहे. बघा तर या पद्धतीने मी कोथिंबीर चांगली परतून घेतलेली आहे. बघा बघा कोथिंबीरचा रंग बदललेला नाही, हिरवा तसाच बघा राहिलेला आहे परतून घेतल्यानंतरही. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला या वेळेला मंद करायची आहे. लो फ्लेमवर आपल्याला इथे बॅटर घालताना गॅसची फ्लेम लो करा आणि हे बॅटर आपल्याला लो फ्लेमवर चांगलं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं बॅटर मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. बघा आता हे व्यवस्थित असं मी कोथिंबीरमध्ये मिक्स करून घेते. पटपट आपल्याला हे मिश्रण आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कोथिंबीर व्यवस्थित आपली याच्यामध्ये मिक्स होते आणि त्यामध्ये गुठळ्या पण होत नाहीत. असं पटपट मिक्स करून घ्यायच्या, गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत बघा. आणि गॅसची फ्लेम आपल्या लोच असली पाहिजे. लो फ्लेमवर हे व्यवस्थित असं पटपट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता या पद्धतीने मी मिक्स करून घेते. बघा हे मिश्रण आपल्याला बघा या पद्धतीचं बनवून घ्यायचं आहे. घट्ट होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता या पद्धतीचं आपलं हे मिश्रण झालेलं आहे, बघू शकताय. बघा हे मिश्रण मी 4 ते 5 मिनटं छान असं हलवून असं शिजवून घेतलेलं आहे छान असं. बघा आता हे तयार झालेलं आहे. कसं ओळखायचं, आपला हात थोडासा ओला करून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय थोडंसं ओला करून घ्यायचा हात आणि हाताला पाणी लावून असं याला लावून बघायचं, मिश्रणाला अजिबात चिकटत नाही आहे. तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. ज्या पण भांड्यामध्ये किंवा तुम्ही ताट टीनमध्ये ज्या पण भांड्यामध्ये तुम्ही हे सेट होण्यासाठी ठेवणार आहे त्याला तेल लावून घ्यायचं. मी ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि सगळं मिश्रण यावर काढून घ्यायचं, म्हणजे आपल्या वड्या पटपट निघल्या जातात. आणि हे व्यवस्थित असं आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. बघा इथे बघू या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. बघा बघू शकताय तुम्ही, मी हे या पद्धतीने छान असं पसरवून घेतलेलं आहे. आता यावर पांढरे तीळ वरून घालून घ्यायचे आहे. दिसायला पण छान दिसतात आणि चवीला पण छान लागतात. बघा पांढरे तीळ घालून असं थोडं वरून दाबून घ्यायचं. इथे बघू शकताय तीळ घातल्यानंतर असं मी दाबून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. बघा इथे हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर वड्या पाडून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे मी इथे सुरीला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि हे कट करून घेते.
आवडीनुसार तुम्ही छोट्या मोठ्या या वड्या अशा कट करून घ्या. मी अशा कट करून घेते बघा. एक साईडने मी कट करून घेतलेला आहे, दुसऱ्या साईडने मी कट करून घेते बघा. या पद्धतीने इथे बघा पटपट आपल्या वड्या बघा कट करून घेते मी. इथे वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत बघा. मी तुम्हाला काढून दाखवते बघा. या पद्धतीने निघल्या जातात बघा. मी तोडून दाखवते तुम्हाला, एक काढून दाखवते बघा. मस्त अशी वडी मी या पद्धतीच्या बनवलेल्या आहेत बघा. या पद्धतीच्या आपल्या झालेल्या आहेत. सगळ्या काढून घेते. सगळ्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता वड्या तळून घेणार आहे. त्यासाठी तेल मी गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि आपल्याला जेवढ्या तेलात बसतील तेवढ्या घालून घ्यायच्या आहेत. इथे मी वड्या घातलेल्या आहेत आणि अजिबात आपल्याला ह्या थोड्याशा कडक होईपर्यंत याला अजिबात हलवायचं नाही, नाहीतर तेलात तुटू शकतात. खालच्या साईडने थोड्याशा कडक झालेल्या आहेत, हलक्याशा लालसर कलरवर बघा. इथे मी पलटून दुसऱ्या साईडने पण चांगल्या खालीवर करत आपल्याला सोनेरी रंगावर अशा हलक्याशा सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे वरून कुरकुरीत खुसखुशीत अशा आपल्या वड्या तळल्या जातात बघा. इथे या पद्धतीने मी पलटी करून घेतलेल्या आहेत आणि छान अशा खालीवर करत दोन्ही साईडने चांगल्या मी भाजून घेणार आहे, तळून घेणार आहे चांगल्या. इथे बघू शकताय कलर छान आलेला आहे आणि त्याला तेलातून बाहेर काढलं तरी पण अजून थोडासा कलर येतो, त्यामुळे या कलरवर आपण काढून घेणार आहे. छान झालेले आहे, तुम्हाला बघूनच कळत असतील. असं तेल नितळून मी काढून घेते बघा. मस्त अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. मी ह्या आता काढून घेणार आहे. लेयर छान आलेले आहेत बघा, एकदम खुसखुशीत होतात, झटपट अशा बनलेल्या आहेत. मी या तेल नितळून काढून घेते, बघू शकताय तुम्ही. आता याच पद्धतीने मी दुसऱ्या पण तळून घेते बघा. दुसऱ्या पण मी तेलामध्ये घातलेल्या आहेत आणि छान याला पण कलर आलेला आहे. या पण मी तेल नितळून छान अशा काढून घेते बघा. मस्त अशा ह्या पण आपल्या वड्या तळलेल्या आहेत आणि छान झालेल्या आहेत, बघू शकताय. सगळ्या वड्या याच पद्धतीने मी तळून घेते बघा. छान तेल नितळून घ्यायचं आहे बघा. इथे बघू शकताय तुम्ही वड्या आपल्या छान अशा तळलेल्या आहेत बघा. कलर अजून त्याला आलेला आहे छान असा मस्त एकदम खुसखुशीत अशा ह्या वड्या तयार होतात आणि झटपट अशा तयार होतात बघा. झटपट एकदम 10 ते 15 मिनिटात बनलेल्या आहेत. एकदम खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशा बनल्या जातात आणि सोप्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने झटपट अशा सोप्या पद्धतीने कोथिंबीर वड्या नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.